कष्टकऱ्यांच्या हाताला बळकटी मिळाली तर ते कष्टायचे हात यशस्वी उद्योजक होतात. शासनाच्या योजनांना समजून घेऊन योग्य पद्धतीनं राबवल्यानं जे परिवर्तन होतं त्याचं उत्तम उदाहरण पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील कडेठाण इथल्या रुपाली यादव यांचं.
पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातल्या कडेठाण इथल्या रुपाली यांनी उमेद अभियानाअंतर्गत अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. सरस्वती बचत गटातील महिला ह्या रुपाली यांच्या कारखान्यात काम करतात. यातून त्या महिलांना रोजगारही मिळतो. मोठ्या कष्टाने उभा राहिलेला रुपाली यादव यांच्या व्यवसायाने वार्षिक पंचवीस लाखांचा पल्ला गाठला आहे. त्यांच्या कारखान्यातील अगरबत्ती ग्राहकांमध्ये लोकप्रिय झाली आहे.
मी हा अगरबत्तीचा व्यवसाय म्हणजे बचत गटातर्फे मला पहिल्यांदा आमचे महिला ग्राम सांजोबा महिला ग्राम संघातर्फे मला एक लाखाचा निधी मिळाला. त्यातनं मी हा छोटासा व्यवसाय चालू केला. तसेच आता माझा व्यवसाय वाढल्यामुळे तशाच माझ्या माझा स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय असल्यामुळे तसेच माझ्या गटातील महिलाही आता माझ्याकडे पॅकिंगसाठी येतात आणि चांगल्या खूप चांगल्या प्रकारे प्रतिसादही आहे. शिवाय आम्ही थेट दुकानदारांशी माल देतो, कंपनीला माल देत नाही, डायरेक्ट दुकानदार, त्याच्यामुळे त्यांनाही फायदा होतो आणि आम्हालाही फायदा होतो. फायदा म्हणजे पहिल्यांदा मला एक छोटासा म्हणजे छोट्याशा व्यवसायासाठी एक मला रक्कम भेटली, त्याच्यातून मला पुढच्या वाटचालीसाठी ती रक्कम मला उपयोगी पडली. त्यातूनच येणाऱ्या पैशातून मी त्यांचा तो निधी परतही केला आणि आता माझा खूप छान प्रकारे वाढला आहे.
रुपाली यादव यांना एक लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. यातून त्यांनी अगरबत्तीचा कारखाना यशस्वीरित्या सुरू केला असून त्यांना पुढेही मार्गदर्शन आणि आर्थिक मदत करू असं उमेद अभियानातील पंचायत समितीचे अधिकारी यांनी सांगितले.
आपले पंचायत समितीच्या माध्यमातून, उमेद अभियानाच्या माध्यमातून, जिल्हा परिषद वरिष्ठ कार्यालयाच्या माध्यमातून आणि इथं दोन ग्रामसंघ व आपल्या नीलमताई प्रभाग संघाचे अध्यक्ष यांच्या वतीने महिला सक्षमीकरण करण्याचा चळवळ फार मोठ्या प्रमाणे इथं चालू आहे. तसेच पुढे या बचत गटांना हा जो व्यवसाय सुरू झालेला आहे, सध्या तरी एक लाखचा त्यांना आर्थिक मदत ताईंनी दिलेला आहे अध्यक्षांनी. इथून पुढे जो पी एफ एम ईमधून आपण याचा प्रस्ताव देतोय, यांना पुढे जे यांची मागणी आहे आर्थिक मदत दुसरीसुद्धा होईल.
ग्रामविकास करायचा असेल तर ग्रामीण भागातील व्यक्तींचा विकास होणे गरजेचे आहे. सरकारच्या उमेद अभियानातून महिलांना मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य मिळालं तर ग्रामीण भागात यशस्वी उद्योजक होतो याचं वास्तविक दर्शन रुपाली यादव यांच्या स्वरूपात दिसते. दूरदर्शन बातम्यांसाठी रुखमंगळ पोद्दार, पुणे.